नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज मोदी सरकारने ज्या भारताचं लक्ष लागलेलं आहे अयोध्याकडे, त्या अयोध्येचे मंदिर स्थापना झालेले आहे, त्यामध्ये मोदी सरकारने एक मोठी घोषणा सांगितलेली आहे. आता तुम्हाला लाईट बिल भरण्याची गरज नाही. मोदी सरकारने ही नवीन योजना चालू केली. ती योजना कुठली असणार आहे त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघू कुठली योजना आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला लाईट बिल भरण्याची गरज नाही. मोदी सरकारने सुरू केलेली ही नवीन योजना, हो खरं आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. अयोध्यात येताच पंतप्रधान मोदीचा पहिलाच मोठा निर्णय झालेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही मोठा निर्णय घेतलेला आहे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठी घोषणा केलेली आहे की अयोध्यातून परतल्यानंतर मी घेतलेला हा पहिला निर्णय आहे की आमचे सरकार 1 कोटी घरांच्या छतावर सौर ऊर्जा बसवण्याचे लक्ष्य घेऊन प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार आहे. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना आहे. अशी मोठी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय यांचे वीज बिल कमी होईल आणि ऊर्जा क्षेत्रात भारत स्वावलंबी होईल असे मोदींनी सांगितलेले आहे. हो मित्रांनो, खरे ही लवकरच योजना सुरू होणार आहे. तर योजनेसाठी कसा अर्ज करायचा, कोण पात्र असणार आहे, ही A to Z माहिती तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गरीब व मध्यमवर्गीय आणि विजेवर खर्च होणारा पैसा वाचवण्यासाठी हा या योजनेचा उद्दिष्ट आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स ट्विटरवरही पोस्ट करून योजनेची माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला मी पुढे दाखवतो. तसेच ट्विटरवर पोस्ट करत पंतप्रधानांनी लिहिलेले की भारताच्या लोकांच्या घराच्या छतावर स्वतःची सोलर रूफटॉप यंत्रणा असावी हा माझा संकल्प आहे, म्हणजे नरेंद्र मोदींचा. आमचे सरकार 1 कोटी घरांवर सोलार बसवण्याचे लक्ष्य घेऊन प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करणार आहे. यामुळे गरीब व मध्यमवर्गीचा वीज बिल तर कमी होईलच, पण ऊर्जा क्षेत्रातही भारत स्वावलंबी होईल असे त्यांनी म्हणलेले आहे. तर ही ऑफिशियल ट्विटरवरनं त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. त्या ट्विट त्यांनी स्वतः त्या योजनेबद्दल माहिती दिली, मी तुम्हाला सांगतो. त्यांनी जगातील सर्व भक्तांची सूर्यवंशी भगवान श्रीरामाच्या प्रशिक्षणातून नेहमी ऊर्जा मिळते असे त्यांनी सांगितले आहे. तसेच आज अयोध्येत प्राणप्रतिष्ठेच्या शुभमुहूर्तावर भारतातील लोकांच्या घराच्या छतावर स्वतःची सोलार रूफटॉप यंत्रणा असावी हा त्यांनी संकल्प रूढ झालेला आहे. त्यामध्ये अयोध्येहून परतल्यानंतर त्यांनी हा पहिला मोठा निर्णय घेतलेला आहे. त्या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना. यामुळे वीज बिल आणि गरीब व मध्यमवर्गीयांचे वीज बिल कमी तर होणारच आहे, पण ऊर्जा क्षेत्रात भारतात स्वावलंबी होणार आहे अशी मोठी घोषणा केलेली आहे. त्यानंतर ना प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहेत? गरीब आणि मध्यमवर्गीयांना वीज बिल कमी खर्च करणे, तसेच ऊर्जा क्षेत्रात भारत स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे. तसेच प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे उद्दिष्ट आणि ऊर्जावर पॅनलद्वारे वीज उपलब्ध करून देणे, अतिरिक्त वीज निर्मितीसाठी अतिरिक्त उत्पन्न मिळवून देणे हा योजनेचा मुख्य उद्दिष्ट असणार आहे. तसेच प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे फायदे काय असणार आहेत? या योजनेअंतर्गत छतावरील सौर पॅनलच्या किमतीच्या 60% अनुदान लाभार्थ्यांना प्रदान केले जाईल. तसेच लाभार्थ्यांना सौर पॅनल बसवण्याकरिता देखभालीसाठी सबसिडी देखील दिली जाईल. तसेच सौर पॅनलमध्ये निर्माण होणारी ऊर्जा घरगुती वापरासाठी वापरली जाऊ शकते. तसेच सोलार पॅनलमध्ये निर्माण होणारी अतिरिक्त ऊर्जा वितरण कंपनीला विकाली जाऊ शकते, हे जे उद्दिष्ट आहे. तसेच पंतप्रधान सूर्यासाठी योजनेची पात्रता काय आहे? योजनेअंतर्गत लाभार्थी हा घरगुती ग्राहक असणे आवश्यक आहे. तसेच निवास लाभार्थी ह्या भारतातलाच असावा. तसेच लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 10 लाख रुपयापेक्षा कमी असावे, या योजनेची पात्रता आहे. तसेच प्रधानमंत्री सूर्योदय योजनेसाठी अर्ज कसा करायचा? योजनेचा अर्ज करण्यासाठी स्थानिक वीज वितरण कंपनीशी संपर्क साधायचा आहे. अर्ज प्रदान केलेल्या अर्ज प्रक्रियेत मदत करेल. तसेच प्रधानमंत्री सूर्य योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? प्रधानमंत्री सूर्य योजनेचा लाभ हा सर्व भारतातील रहिवासी आणि गरीब आणि मध्यम संवर्गीयना मिळण्याची अपेक्षा आहे. तसेच प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचा निकष काय आहे? तर एक ही महत्त्वाची योजना असणार आहे जी भारतात सौर ऊर्जा वापरल्या जाणाऱ्यांना चालना देऊ शकते. तसेच घरगुती ग्राहकांसाठी ऊर्जा वाचवण्यासाठी मदत होईल. तसेच रूफटॉप सोलर कुठे, किती आणि कधी बसवणार? तर प्रधानमंत्री सूर्य योजनेची घोषणा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 1 कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवण्यामध्ये बाबत बोललेले आहे. तथापि हे प्रथम कुठे स्थापित केले जाईल याचा रोडमॅप सरकार लवकर सादर करू शकतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. तसेच नमस्कार तर मित्रांनो, मोदी सरकारच्या प्रधानमंत्री सूर्योदय योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल सर्व सर्व गरीब मध्यमवर्गीय जेणेकरून ह्यांना ही योजना माहीत होईल आणि तीही आपल्या घरावर रूफटॉप यंत्रणा बसवतील आणि त्यांनाही सुद्धा या माहितीचा लाभ होईल. शेअर करा, नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.